मित्रांनो, गाई म्हशींचं दूध जर वाढवायचं तर त्यांना आहाराव्यतिरिक्त अशी काहीतरी गोष्ट द्यायला पाहिजे की तिने जनावराच्या शरीरात त्यांना जबरदस्त प्रमाणे ग्लुकोज मिळेल आणि मित्रांनो त्या ग्लुकोजने त्यांच्या शरीरात जास्तीची ऊर्जा त्या ठिकाणी तयार होईल आणि त्यांना दूध वाढवण्यासाठी जी ऊर्जा त्या ठिकाणी लागते तर ती त्या ठिकाणी मिळून जनावरांचं दूध त्या ठिकाणी वाढू शकेल. मग मित्रांनो, जनावरांच्या शरीरात ग्लुकोज द्यायचं तर ते कशा पद्धतीनं द्यायला पाहिजे आणि तेही कमी खर्चात कसं द्यायला पाहिजे, तर मग मित्रांनो त्यासाठी आपल्याला काही वेगळं करायची त्या ठिकाणी गरज नसते. काही घरगुती अशा काही गोष्टी आहेत की त्यामधनं आपण जास्तीची ऊर्जा ग्लुकोजच्या मार्फत त्या ठिकाणी देऊ शकतो. मित्रांनो, यासाठीच मी या व्हिडिओमधून अशी एक असं एक धान्य त्या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे की ते तुम्ही जनावरांना कदाचित देतही असाल, फक्त त्याच्यावर एक प्रक्रिया करून आपल्याला द्यायचं असतं की त्याने ती प्रक्रिया करून जनावरांना जास्तीची ऊर्जासुद्धा त्या ठिकाणी मिळू शकेल. हे धान्य तुमच्या ओळखीचंही त्या ठिकाणी असणार आहे, अगदी कमी प्रमाणात द्यायचं आहे, फक्त प्रक्रिया थोडीशी वेगळी आहे. तर मित्रांनो, बनून राहा या व्हिडिओबरोबर, अतिशय महत्त्वाचा हा विषय असणार आहे. आणि त्याआधी तुम्ही जर या व्हिडिओ चॅनलला जर नवीन असाल तर जरूर या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेलचं बटन दाबा. तर मित्रांनो, गाई म्हशींचं दूध वाढवण्याविषयी एक धान्याची त्या ठिकाणी माहिती मी देत आहे. तर मित्रांनो, हे धान्य अगदी ओळखीचं, तर याचं नाव आहे गहू. आता मित्रांनो, गहू आहे पण तुम्ही जनावरांना कदाचित हे दिलं पण असेल, पण याच्यावर थोडीशी वेगळी प्रक्रिया आपल्याला करून द्यायची असते. तर याच्यावर एक प्रक्रिया कशी करायची तर ते सांगण्याआधी हा गहूच आपण का द्यायचा असतो तर त्याआधी तर मित्रांनो, ह्या गव्हामध्ये अगदी जास्त प्रमाणात कार्बोहायड्रेट्स म्हणजेच मित्रांनो ग्लुकोजचं जास्तीचं प्रमाण त्याच्यामध्ये असतं आणि फायबर त्याचबरोबर विटामिन्सची सुद्धा बरेचसं प्रमाण याच्यामध्ये असतं. तर अशा प्रकारे एक प्रकारे सुपर फूडच असतं. तर मित्रांनो, आपल्याला हे गव्हाचा भरडा त्या ठिकाणी करून आणायचा असतो आणि अगदी पाचशे ग्रॅम इतक्या कमी प्रमाणात जनावरांना द्यायचा असतो. तर हा भरडा करून आणल्यानंतर याच्यावर जी प्रक्रिया करायची आहे तर ती म्हणजे याला आपल्याला भिजू घालू भिजत त्या ठिकाणी ठेवायचं असतं. तर यासाठी जवळपास एक लिटर पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये पाचशे ग्रॅम हा गव्हाचा भरडा टाकून अगदी दहा ते बारा तास आपल्याला याला भिजत घालत ठेवायचं असतं. पण हे भिजत घालायच्या आधी या गव्हाच्या भरड्यामध्ये एक छोटीशी गोष्ट आपल्याला टाकायची असते, तर ती म्हणजे साखर. तर मित्रांनो, एक दोनशे ते दोनशे पन्नास ग्रॅम जवळपास साखर आपल्याला याच्यामध्ये टाकायची असते. तर मित्रांनो, हे साखर टाकण्यामागचा उद्देश असा आहे की साखर हे ग्लुकोजचं दुसरं रूप आहे आणि अगदी कमी खर्चात मिळणारं ग्लुकोज म्हणजेच साखर त्या ठिकाणी असते. तर मित्रांनो, पाचशे ग्रॅम गहू त्यासाठी अडीचशे ग्रॅम साखर, तर अशा दोन गोष्टी पाण्यामध्ये बारा तास त्या ठिकाणी भिजत घालून आपल्याला जनावरांना रात्रीच्या वेळी त्या ठिकाणी द्यायच्या असतात. तर मित्रांनो, फक्त सातच दिवस हा उपाय केल्यानंतर तुमच्या जनावरांचं दूध अगदी जास्त प्रमाणात वाढलेलं तुमच्या निदर्शनास येणार आहे. तर मित्रांनो, जरूर हा उपाय करावा. कसा वाटला उपाय मला कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि दूध व्यवसायाविषयी जास्तीच्या माहितीसाठी आमच्या चॅनलवरचे दुसरेही व्हिडिओ जरूर पहा.